अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्ष पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर भारताचे पंतप्रधान narendra modi हे त्यांच्या भेटीसाठी मागील 2 दिवसांपासून अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले होते. 12 आणि 13 फेब्रुवारी या 2 दिवशी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान narendra modi यांच्यामध्ये विविध विषयांवरती चर्चा झाली. काही महत्त्वपूर्ण करार सुद्धा करण्यात आले, अशीही माहिती आता समोर येते. दरम्यान या बैठकीनंतर पंतप्रधान narendra modi आणि ट्रम्प यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली होती आणि याच पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने उद्योगपती gautam adani यांच्यावर अमेरिकेत दाखल झालेल्या खटल्यावरून narendra modi यांना थेट प्रश्न केला होता. यावेळी डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी अदानींच्या मुद्द्यावर चर्चा झाली का या प्रश्नावरती narendra मोदींनी नेमकं काय उत्तर दिलं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी नेमके अदानी यांच्यावरील आरोप काय होते त्यावरही एक नजर टाकूया. 2024 मध्ये अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या कार्यकाळात अमेरिकेच्या न्याय विभागाने दाखल केलेल्या खटल्यात gautam adani यांच्या विरुद्ध गंभीर आरोप करण्यात आले होते. आरोपांनुसार सौर ऊर्जेच्या करारांसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करताना अदानी यांनी भारतीय अधिकाऱ्यांना सुमारे 2100 कोटी रुपयांची लाच देण्याचा प्रयत्न केलाय असा आरोप लगावण्यात आला होता. रॉयटर्सने दिलेल्या वृत्तानुसार हे व्यवहार अमेरिकन बँका आणि गुंतवणूकदारांपासून लपवून ठेवण्यात आले होते, ज्यांच्याकडून अदानी समूहाने अब्जावधी डॉलर्स उभारले असाही दावा यामध्ये करण्यात आला होता. दरम्यान लाचखोरीचे आरोप समोर आल्यानंतर आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे 47वे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर काहीच दिवसांनी एका कार्यकारी आदेशाद्वारे न्याय विभागाला अदानी समूहाची चौकशी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जवळजवळ अर्धशतक जुन्या कायद्याची अंमलबजावणी थांबवण्याचे निर्देश देण्यात आले होते. डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वाक्षरी केलेल्या आदेशात अटर्नी जनरल यांना 180 दिवसांच्या आत FCPA अंतर्गत तपास आणि अंमलबजावणी कारवाई नियंत्रित करणाऱ्या मार्गदर्शक तत्वांचा आणि धोरणांचा आढावा घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलं होतं. दरम्यान याच सगळ्या मुद्द्यांना धरून आज पत्रकाराने एका पत्रकार परिषदेमध्ये मोदी यांना चक्क अदानी यांच्या मुद्द्यावरून प्रश्न केला, ज्यावरती थोडासा घुमजाव करत narendra modi यांनी भारतीय संस्कृती, वसुधैव कुटुंबकम अशा शब्दांच्या आधारे उत्तर दिलं. मोदी नेमकं काय म्हणाले तेही आता आपण पाहूया.
Thank you, Mr. President. Can I ask whether you discussed at all today the case of Gautam Adani, who's one of the wealthiest men in Asia and perceived as an ally of Prime Minister Modi? Prime Minister Modi, have you asked the president to take action on that case? Thank you.
पहली बात है, भारत एक लोकतांत्रिक देश है और हमारे संस्कार, हमारी संस्कृति वसुधैव कुटुंबकम की है। हम पूरे विश्व को अपना एक परिवार मानते हैं। हर भारतीय को मैं अपना मानता हूं। दूसरी बात है, ऐसे व्यक्तिगत मामलों के लिए दो देश के मुखिया न मिलते हैं, न बैठते हैं, न बात करते हैं।
Go ahead, please.